तो होता एक साधा भुट्टा. गॅसवर भाजत होता, सारखा गरम होत होता, पण त्याच्या डोक्यात एकच धून होती. मला लोणी पाहिजे, माझं आयुष्य लोण्याशिवाय अपूर्ण आहे. दिवसभर तो नुसताच फिरत राहिला, गरम होत राहिला. त्याचे शेजारी भुट्टे हसत होते. काय रे भुट्ट्या, लोणी मिळालं की काय? पण तो शांत होता, कारण त्याला माहीत होतं त्याचं मिशन लोणी अजून पूर्ण झालं नव्हतं. शेवटी तो क्षण आला. एका सुंदर हाताने त्याला उचललं आणि त्याच्यावर मऊशार लोणी टाकायला सुरुवात केली. लोणी विरघळू लागलं, त्याच्या अंगावर पसरू लागलं. भुट्ट्याच्या डोळ्यात पाणी आलं. माझं स्वप्न पूर्ण झालं, तो मनात म्हणाला. पण लगेच त्याच्यावर आलं लाल तिखट, मीठ आणि आंबट लिंबू. भुट्टा झणझणून गेला, पण त्याला आनंद झाला, कारण त्याला माहीत होतं हीच ती खरी चव जी लोकांना आवडते. आणि हो, जर तुम्हाला भुट्ट्याची ही मिशन लोणी स्टोरी आवडली असेल आणि तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल, तर लगेच Vedus Kitchenला सबस्क्राईब करा. नाहीतर हा भुट्टा तुमच्या स्वप्नात येऊन मिशन लोणी कसं पूर्ण करायचं ते शिकवेल.